स्वामी समर्थ सेवा मंडळ सुंदरम नगर येथील ट्रस्टी असून हेडगेवार रक्तपेढीतर्फे जवळजवळ 15 वर्ष झाले या ठिकाणी आपण रक्त प्रकट दिन, पुण्यतिथी आणि इतर जे धार्मिक कार्य होतात त्या ह्याच्यामध्ये आपण डोनेशन कॅम्प या ठिकाणी आयोजित करतो. रक्तदान हे अन्नदानापेक्षा श्रेष्ठ आहे, कारण रक्त उत्पन्न होत नाही आहे. रक्तदान केल्यानंतरच समोरच्या गरजू व्यक्तीला रक्त मिळत आहे. त्यामुळं मी सर्वांना विनंती करतो की कृपया त्यांनी सर्वजणांनी जास्तीत जास्त रक्तदानाच्या पवित्र कार्यात सहभागी व्हावे. तसेच हेडगेवार ही संस्था, हेडगेवार ब्लड बँक ही संस्था आपल्या सर्वांच्या देणगीवरनंच चालणार आहे. सामाजिक संस्था आहे आणि ब्लड बँकेचं व्याप्ती बघितलं तर खूप खर्च येतो. त्यांनी आपल्याला जे पिशवी, ब्लड बँकेच्या पिशवी देतात, त्यामागे जवळजवळ 300 ते 500 रुपये संस्थेने त्यात घातलेले असतात. त्यामुळं आपल्याला तेवढ्या कमी किमतीत रक्त मिळत आहे. आणि मी सर्वांना विनंती करतो की हेडगेवार रक्तपेढीला आपण आर्थिक मदत करावी असे मी सांगतो.